हे बघा,
डायरेक्ट
संदीप दादा हे ढोलकी वाजवतोय बघा. संदीप दादा ही ढोलकी वाजवतोय पोरग. संदीप दादा
आपला साधा डायरेक्ट
हा मुलगा ढोलकी वाजवतोय.
डायरेक्ट पत्रा आहे ते.
आम्हाला आमच्या पण एखादा लावला आजे बी आजे लावला त्याला आजे नाही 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 लावतो.
काय ते चार पाच दिवस लावतो. आता येतो मला चार पाच ते मला तिथं थांबला रे. त्याला वर गेलं ते गळी काढायला फाळकं पाडायला तिथं बाकी.
बस संदीप दादा, त्याचं वय पण जास्त नाही आहे.
बाबू तुमच्या घेऊन
हो, चहाला सुट्टी झाली संदीप दादा, चहासाठी सुट्टी झालेली आहे. चहा द्यायचा चाललेला आहे. चालेल चालेल संदीप दादा, थांबणार असला तर थांबा, अजून थोडा एक अर्धा तास असेल भज भजन. संदीप दादा थांबणार असला तर थांबा, अजून एक अर्धा तास असेल. अजून एक अर्धा तास चालेल संदीप दादा भजन.
तू कुठं होता
कारण कसं आहे संदीप दादा, परत हे असं कुठं घावत नाही आपल्याला संदीप दादा.
टायमिंग असते रे दाद्या.
मी मगाशी शिवादादांना पण बोललो होतो की नऊ वाजता भजन आहे म्हणून.
हा,
शिवादादांना मी बोललो होतो की शिवादादा नऊ वाजता भजन आहे, या ऐकायला.
कुठली लागली असती तर नेलं असतं.
नशिबात पाहिजे संदीप दादा, बरोबर आहे का संदीप दादा?
पडले होते आणि मारत नाही रे, पत्र्यावर मारली आणि प्लॅस्टिक मारली बारीक.
ऐकायचं नशिबात पाहिजे संदीप दादा, बरोबर आहे का?
विकायला
हो, जेवण झालं, जेवण करूनच आलं संदीप दादा.
मामा बिजय शूटिंग वर.
जेवण करूनच आलेलं आहे संदीप दादा. मगाशी आरती झाली त्यावेळेला सांगितलं होतं की नऊ वाजता भजन आहे. मग त्यावेळेला शिवादादा होते, मग त्यांना सांगितलं तर नऊ वाजता भजन आहे म्हणून दादा.
वरती सगळ्या सिमेंटच्या वीस भर आहेत.
या.
होय, सगळे उठले की आम्ही.
नऊ वाजता सांगितलं होतं.
मिठाला जाऊन मिठाला उठवतो वरील काय म्हणलं जातं पंधरा मिनिटं मी भजन लावतो. काय इकडे तिकडे पळाले, हुडकाले, चांद बसाले, तोंड बांधून, रुमाल बिमाल बांधून, बेल्टी बिल्टी घालून. नाही, आपल्यातच करायला हे कशा तुमच्या ड्रायव्हर बी येते तुला झोपायला गल्लीवर.
हॅलो
काय करायचं? संध्याकाळी फरार पीओपी मारल्यासारखं झोपलो. मग काय, वरनं खाली सरळ खाली.
नाही ना आले.
ओ चांदण्या माली आणि असली गोड गाली, ओ चांदण्या माली आणि असली गोड गाली, नटून स्वार पालखीत झाली, नटून स्वार पालखीत झाली, माझी अंबा गरबा खेळाया निघाली, नटून स्वार पालखीत.
शंभर शंभर वर्ष आयुष्य आहे दादा, शंभर वर्ष आयुष्य आहे.